नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया प्रायव्हेट नोकरदारांसाठी मोठी बातमी. रुपये 18,000 सॅलरी असणाऱ्यांच्या खात्यात 1,30,35,058 रुपये जमा होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे व्यवस्थापित सेवानिवृत्ती बचत योजना आहे. ईपीएफ खाते कर्मचाऱ्यांची निवृत्ती लक्षात घेऊन डिझाईन केले जाते. सेवानिवृत्तीच्या वर्षामध्ये आर्थिक सुरक्षा प्रदान करते. या योजनेतून संयम राखला तर निवृत्तीसाठी भरीव निधी उभारता येऊ शकतो. वयाच्या 25व्या वर्षी किमान मूळ वेतन आणि महागाई भत्ता मिळून 18,000 रुपये असेल तर निवृत्तीच्या वेळी 1 कोटीचा निधी उपलब्ध होईल. तथापि आपण कोणतीही माघार न घेता योगदान देणे सुरू ठेवले पाहिजे, म्हणजेच या फंडातून अधूनमधून पैसे काढणे टाळावे. ईपीएफ खात्यातील ठेवीसाठी नियम. सध्या या खात्यावर वार्षिक 8.25% व्याजदर आहे. ईपीएफ खात्यासाठी कर्मचाऱ्याला पगाराच्या 12% रक्कम द्यावी लागते, जी त्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याची बेरीज असते. नियोक्ताही तेवढीच रक्कम देतो. कंपनीच्या योगदानापैकी 8.33% रक्कम ईपीएस फंडात जाते. दरम्यान ईपीएफमध्ये कंपनीचे योगदान केवळ 3.67% आहे. दोन्ही योगदानांची रक्कम जोडून तुम्ही वर्षभरात ईपीएफ खात्यात किती पैसे जमा होतील हे ठरवू शकता. 18,000 रुपयांच्या बेसिक पगारासह 1 कोटीचा निधी उपलब्ध होणार का? समजा तुमचे वय 25 वर्षे आहे आणि तुमचा मूळ पगार आणि महागाई भत्ता एकूण 18,000 रुपये आहे. कर्मचाऱ्याचे वय 25 वर्षे, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष, बेसिक सॅलरी प्लस डीए 18,000 रुपये, कर्मचारी योगदान 12%, कंपनी योगदान 3.67%, अंदाजित वार्षिक वाढ 5%, ईपीएफ वरील व्याज वार्षिक 8.25%, एकूण योगदान 32,43,777 रुपये. निवृत्तीचा निधी 1,30,35,058 रुपये. वयाच्या 25व्या वर्षी मूळ वेतन आणि महागाई भत्ता 25,000 रुपये असेल तर कर्मचाऱ्याचे वय 25 वर्ष, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष, बेसिक सॅलरी प्लस डीए 25,000 रुपये, कर्मचारी योगदान 12%, कंपनी योगदान 3.67%, वार्षिक वाढीचा अंदाज 5%, ईपीएफ वरील व्याज वार्षिक 8.25%, एकूण योगदान 45,05,360 रुपये. निवृत्तीचा निधी 1,81,04,488 रुपये. वयाच्या 25व्या वर्षी मूळ वेतन आणि महागाई भत्ता 30,000 रुपये असेल तर कर्मचाऱ्यांचे वय 25 वर्षे, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष. बेसिक सॅलरी प्लस DA 30,000 रुपये, कर्मचारी योगदान 12%, कंपनी योगदान 3.67%, अंदाजित वार्षिक वाढ 5%, EPF वरील व्याज वार्षिक 8.25%, एकूण योगदान 5,406,168 रुपये. निवृत्तीचा निधी आहे 2,17,24,737 रुपये. धन्यवाद.